लोकसभेची आगामी निवडणूक ही स्थिरता आणि अस्थिरता यातील निवडणूक असून स्थिर सरकारची आवश्यकता महाराष्ट्र राज्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या राज्यातल्या प्रचाराचा आरंभ आज चंद्रपूर इथं पंतप्रधानांनी केला. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात विरोधी पक्षांवर कडाडून टीका केली. जलयुक्त शिवार, बळीराजा संजीवनी योजना यासारख्या अनेक योजना महाविकास आघाडीनं बंद पाडल्या. राज्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या अनेक विकास प्रकल्पात खोडे घातले, असं पंतप्रधान म्हणाले.
इन लोगों ने जलयुक्त शिवार योजना बंद कर दी, बलिराजा जल संजीवनी संजीवनी योजना जो विदर्भ और मराठवाड़ा में सिंचाई के लिए थी, उसे भी इंडी गठबंधन वालों ने ठप कर दिया था. विदर्भ के विकास के लिए मैंने जिस समृद्धि महामार्ग का लोकार्पण किया, उसका भी इन लोगों ने विरोध किया था. इन लोगों ने मराठवाड़ा की वाटर ग्रिड योजना बंद कर दी, कोंकण में रिफाइनरी प्रोजेक्ट रोक दिया, मुंबई मेट्रो का काम रोक दिया था. यहां तक कि पीएम आवास के लिए केंद्र से पैसा आने के बावजूद इन्होंने गरीबों को घर देना बंद कर दिया था. इनका लक्ष्य एक ही था, कमीशन लाओ या काम पर ब्रेक लगाओ. भाई और बहनों, हमारी सरकार ने महाराष्ट्र और विदर्भ के विकास के लिए इन सभी योजनाओं को फिर से शुरू किया है.
जनतेच्या समस्या सोडवणं हे राजकीय पक्षांचं कर्तव्य असतं. या उलट काँग्रेसनं मात्र समस्या निर्माण करण्याचं काम केलं असल्याचा आरोप पंतप्रधानांनी केला. धर्माच्या आधारावर देशाच्या फाळणीसाठी जबाबदार कोण आहे? नक्षलवाद ही कोणाची देणगी आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न देण्यास कोणी विलंब केला, असे प्रश्न पंतप्रधान मोदी यांनी उपस्थित केले. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात राज्य सरकारच्या कारभाराचं कौतुक केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात रालोआ पंतप्रधानांच्या नेतृत्वात निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळवून चार जूनला विजयाची गुढी उभारेल असा विश्वास व्यक्त केला.
महाराष्ट्रामध्ये पहिला प्रचाराचा नारळ चंद्रपूरमध्ये फुटतोय. हा केवळ योगायोग नाही, तर ही विजयाची आपली नांदी आहे. खरं म्हणजे हा खऱ्या अर्थाने आज हा जनसागर उद्याचा गुढीपाडवा आपण या ठिकाणी साजरा करतोय की काय, अशा प्रकारचा जल्लोष या ठिकाणी आपण पाहतोय. आणि म्हणून असा जल्लोष आपल्याला चार जूनला करायचा आहे, निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर.
मंत्री देवेंद्र फडणवीस देखील यावेळी उपस्थित होते.
ज्या सुधीर भाऊंनी चंद्रपूरचा कायापालट करून दाखवला, ज्या सुधीर भाऊंनी महाराष्ट्रामध्ये एक बुलंद तोप म्हणून या ठिकाणी नाव लौकिक मिळवला, आता त्याच सुधीर भाऊंना दिल्लीमध्ये आपल्या चंद्रपूरचा आवाज बुलंद करण्याकरता एकोणीस तारखेला पाठवा, अशोक नेतेंना पाठवा, एवढीच विनंती करतो.
पंतप्रधानांनी भाषणाच्या सुरुवातीलाच जनतेला गुढीपाडव्याच्या आणि चैत्र नवरात्रीच्या मराठीतून शुभेच्छा दिल्या.